नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा ही आपल्या कपाटातील काही सुती साड्या रमाच्या हातात देते आणि ही आपल्याला लंगोट शिवण्यासाठी खरंच खूप छान आहे. याची काही आपण दुपटंसुद्धा शिवून घेऊयात. त्या अगोदर आपण ह्या साड्या स्वच्छ अशा धुवून घेऊयात असे सीमा ही रमाला सांगत असते. तर रमा म्हणते, सीमाला म्हणते की आई, खरंच साड्या खूप सुंदर आहे आणि आरती वहिनींना जे हवं होतं शेवटी तो आनंद त्यांच्या आयुष्यामध्ये आलाच. तेव्हा सीमा म्हणते की हो ग, पण ते उशिरा मिळाले पण मिळाले. त्या अगोदर फक्त कष्ट आणि फक्त दुःख तिच्या आयुष्यामध्ये होते. हे सर्व तिने खरंच किती सहन केले आणि खरंच आरती धीराची आहे आणि चांगल्या मनाची सुद्धा. खरंच आपली आरती खूप साधी आहे. पार्थ आणि ताराचे आत्तापर्यंत तिने सर्व काही केले, त्या दोघांसाठी ती दुसरी आईच आहे. मयुरीचे जेव्हा डिहोचे हे प्रकरण सुरू होते तेव्हा खरंच ती बिचारी खूप दुःखात होती. तेव्हा ताराकडे तिचे दुर्लक्षच होत होते, पण तेव्हा मात्र आरतीने ताराची सर्व काळजी घेतली. तारासाठी एक अगदी आईच होती, सर्व काही तिने आईप्रमाणेच केले. देव सर्व हे बघत असतो, मग बघ तू आरतीचे सर्व काही छानच होईल. रमा सुद्धा अगदी खुश होऊन म्हणते की आई, जे काही होईल खरंच ते चांगलेच होईल. त्यांची काळजी मी स्वतः घेईल, त्यांना काय हवं काय नको हे स्वतः मी बघेन. सीमा म्हणते की हे बघ, तुला आता सर्व काही सोपे वाटते, परंतु ते इतके सोपे नसते. पगभर का म्हणजे आपण जर जेवायला बसलो तर बाळ हे दुपट्यामध्ये पराक्रम करून ठेवतो आणि आपल्याला जर जरासा डोळा लागला तर या बाळाला भूक लागत असते. तर रमा आणि सीमाला खूप गोड हसू येते. सीमा म्हणते की पग रमा, जरा विचार कर, या बाळाचे तर आपण सर्व मिळून करूयात, परंतु तुमचे काय? तर रमा थोडीशी लाजते. रेवा नावाची मुलगी तुमच्या आयुष्यामधून निघून गेली, त्यामुळे तुम्ही सुद्धा आता जरा विचार करा स्वतःच्या संसाराचं आणि होऊन जाऊन दे. तर रमाला अगदी गोड हसू येते आणि हे बघ रमा, आपल्या घरामध्ये आता फक्त आनंद आणि आनंदच नांदणार. त्यानंतर रमा ही मस्त असे साड्यांचे दुपटे शिवत असते आणि अक्षय आनंद बाळासाठी खूप काही शॉपिंग करून घेऊन येतात. तर अक्षयने जी मस्त अशी मोठी गाडी आणलेली असते तर तो रमाला खोलून दाखवत असतो आणि आनंद म्हणतो की हे बघ, हे सर्व गिफ्ट मी जान्हवीला दाखवून येतो म्हणून आनंद जान्हवीच्या रूममध्ये जातो. तेव्हा अक्षय मस्त अशी बाळाची चाकाची खुर्ची असते ती चाक जोडून मस्त तयार करतो आणि रमाला दाखवतो. रमा ती खुर्ची बघून अगदी खुश होते. तर अक्षय तिला सांगतो की रमा, त्या दुकानामध्ये खरंच लहान बाळाच्या इतक्या मस्त अशा व्हरायटीज गोष्टी होत्या, काय काय घेऊ आणि काय काय नाही असे वाटत होते. रमा, तू सुद्धा आमच्यासोबत यायला हवे होते. तेव्हा रमा म्हणते की मग तुम्ही मला का नेले नाही? मला सुद्धा वाटते की लहान बाळांच्या दुकानात जावे आणि लहान बाळांच्या काय काय खेळण्याच्या गोड गोड वस्तू आहेत त्या बघाव्यात. तेव्हा रमाने जे दुपटं शिवलेले असते ते बघून अक्षय म्हणतो की रमा, अगं दुपटंसुद्धा खूप छान शिवले तू. आणि ते दुपटं तो रमाला खुर्चीवर टाकण्यासाठी सांगतो. तेव्हा रमा जो दुपट्याचा सुईदोरा असतो तो दोरा तोडून ती तिकडे ठेवते. तर तो सुईदोऱ्याचा बंडल आणि सुई ही खाली पडते. रमाचे मात्र त्याकडे लक्ष नसते.
तेव्हा रमा ही खुर्चीवर दुपटे टाकायला लागते, तर अक्षय तिला म्हणतो की ए, आणि अलगद असे बाळ उचलण्याचे दृश्य तो रमाला दाखवतो. जसे अक्षयच्या हातामध्ये बाळच आहे आणि तो बाळाला म्हणजे झोपी लावतो, तेव्हा रमा ते दुपटं खुर्चीवर आथरते, तर अक्षय अलगद असा बाळाला त्यामध्ये टाकतो आणि हे बघ छकुली खरंच किती छान झोपली आणि हे बघ रमा ती उठली, हे स्वप्न ते दोघेसुद्धा बघत असतात. अक्षय छकुलीला विचारतो की काय सांग, आज कुठे फिरण्यासाठी जायचे? तर रमा म्हणते की आज आम्हाला समुद्रावर फिरण्यासाठी जायचे. तेव्हा अक्षय म्हणतो की मी आज छकुलीला आणि तिच्या काकूला कोकणातील एका समुद्रावर फिरण्यासाठी घेऊन जाणार. आणि ती खुर्ची इकडे तिकडे फिरवत रमाचा हात हातामध्ये घेऊन एकमेकांमागे ते खुशून छकोली सोबत असल्याचे कृत्य करतात, पण छकोली त्यांच्याबरोबर आहे असंच आनंद त्यांना वाटत असतो. तेव्हा रमा अक्षयला म्हणते की कसे असेल की जेव्हा बाळ समुद्र बघेन तेव्हा, इतका अथांग समुद्र काय वाटेल तिला? तेव्हा अक्षय म्हणतो की तिच्यासाठी तो एक नवीन अनुभव असेल. कुठल्याही बाळासाठी हे असे पहिले अनुभव खरंच किती गोड असतात. छकोली पहिल्यांदा समुद्र बघेन आणि जेव्हा ती भात खाईन तेव्हा तिला भाताची चव कळेल, तो एक वेगळा अनुभव असेल. आणि छकुली जेव्हा कुठे कुत्र्याचं पिल्लू बघेल तर तिला तो एक वेगळा अनुभव असेल. रमाला तर अगदी गोड हसू येते. रमा रोमॅन्टिक होऊन अक्षयकडेच बघत असते आणि तेवढ्यात अथर्व अक्षयला आवाज देतो, तर रमा लगेच रागाने अक्षयकडे बघून आपला चेहरा वळवते, तर अक्षय रमाकडेच बघत असतो. तेव्हा अक्षय मनात विचार करतो की येथे छकुली आहे असा मनामध्ये भास ठेवून आम्ही आमच्या दोघातील वाद विसरलो होतो. तेव्हा रमासुद्धा त्याच वेळेस मनात विचार करते की आता कसे आपण सर्व काही वाद विसरलो होतो तसे सर्व वाद विसरून जाऊयात, परत पहिल्यासारखे आपण बोलूयात. आणि रमा परत वळून अक्षयकडे बघते. त्यानंतर इकडे अभि रेवाला गाडीतून घेऊन येतो आणि त्या फ्लॅटच्या चाव्या रेवाच्या हातामध्ये देतो. जोपर्यंत तुझी दुसरीकडे राहण्याची सोय होत नाही तोपर्यंत रेवा तू तिथे बिनधास्त राहू शकते आणि तुला तिथे काम करण्याची सुद्धा गरज नाही, कारण तिथे काम करण्यासाठी मेडीसुद्धा आहे. तेव्हा रेवा म्हणते की अभि खरंच मला कळत कसे नाही की तू माझ्यासाठी किती काही करू शकतो. तेव्हा अभि म्हणतो की अगं आपण फ्रेंड्स आहोत, मी तुझ्यासाठी इतके काही करू शकतो. तेव्हा रेवा म्हणते की अरे पण अभि, घरच्यांनी सुद्धा मला थोडेसे समजून घ्यायला हवे होते. तर अभि म्हणतो घरच्यांचे सोड, मी तर तुला समजून घेऊ शकतो, मग तू येथे काही प्रॉब्लेम नाही, तू राहू शकते. रेवा म्हणते की कुणाला जर कळले तर? अभि म्हणतो की नाही, कुणालाच माहिती नाही की हा फ्लॅट आहे, की जेव्हा बाबा जेव्हा घर सोडून गेले होते तेव्हा मला सुद्धा वाटले होते की आरती आणि मी त्या घरामध्ये नाही राहू शकत, म्हणून त्यावेळी हा फ्लॅट मी घेतला होता. या फ्लॅटबद्दल माहिती नाही, त्यामुळे कोणीही इकडे येऊ शकत नाही, तू तिकडे सेफ राहू शकते. तेव्हा रेवा ही अभिचा हात हातामध्ये घेते आणि खरंच thank you so much Abhi आणि पुन्हा एकदा तुला कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा अभिसुद्धा त्याचा हात हातावर ठेवून म्हणतो की आता मला निघायला हवे आणि परत जर लेट झालं तर तेच प्रश्न आणि तेच मला परत नकोय. आणि तेवढ्यात अभिला एक कॉल येतो, तर अभि फोनवर बोलायला घेतो, तर रेवा लगेच अभिने जी फ्लॅटची चावी तिच्या हातामध्ये दिलेली असते त्या चावीकडे बघत म्हणते आपल्याला असे वाटत असते की आपण ज्या गोष्टीपासून इतक्या लांब जातोय ती गोष्ट आपल्या तितकीच जवळ येत असते. मुकादम, तुम्ही मला कितीही लांब करण्याचा प्रयत्न जरी केला तरी माझे नशीब मला परत तुमच्या घरी घेऊन येणारच. आणि हे सर्व ती अभिकडे बघत बोलत असते, परंतु अभिचे मात्र फोनवर बोलत असताना लक्ष नसते. त्याच वेळेस इकडे अथर्व अक्षयला आवाज देत असतो आणि रमा बाजूला जायला निघते, तर तिच्या हातातून जो सुईदोरा हा खाली पडलेला असतो तर त्या बंडलमधील सुई रमाच्या पायात घुसते. रमा जोरात आई ग असे ओरडते, तर अक्षय रमाजवळ येतो आणि काय ग दुखते का म्हणून ती सुई काढतो. तेव्हा रमा म्हणते की हे दुखणं तर सहन होईल, पण बाकीचं दुखणं? तेव्हा अक्षय काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे अभि हा आरतीकडे येतो आणि छकुली झोपली आहे म्हणून प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तर आरती विचारते की काय रे, तू कुठे होतास? तर अभि म्हणतो की अगं बाहेर होतो, छकुलीला डिस्टर्ब होऊ नये म्हणून फोनवर बाहेर होतो. आरती विचारते की काय रे अभि, कामात होता का? अभि म्हणतो की हो. त्यावर आरती म्हणते की अभि, तू मला एक वचन देशील का? अभि म्हणतो की आरती काय चालले तुझे हे सर्व? तर आरती अभिचा हात हातामध्ये घेत म्हणते, तू मला वचन दे की यापुढे तू रेवाचा कोणताही कॉन्टॅक्ट तू ठेवणार नाही, परत तू रेवाबरोबर बोलायचे सुद्धा नाही आणि कोणतेही संबंध ठेवायचे नाही मी मरेपर्यंत. आणि जर तू तिच्याशी बोलला तर मी घरी नाही येणार. तेव्हा तर अभिला धक्काच बसतो. आरती म्हणते की मी छकुलीला येथेच वाढवणार, तू छकुलीच्या डोक्यावर हात ठेव आणि शपथ घे. आणि हे बघ अभि, मी खरंच खूप सिरियसली बोलते हे सर्व, तू आपल्या मुलीची शपथ घेऊन सांग. तेव्हा अभि म्हणतो की आरती हे बघ, मी आपल्या मुलीची शपथ घेतो, तू म्हणते तसेच होईल. तर अभिने शपथ घेतली म्हणून आरतीला खरंच खूप आनंद होतो आणि ती खुश होऊन thank you अभि असे म्हणते. तर अभि म्हणतो की अगं छकुली उठेल आणि दोघे परत खुश होतात. त्यानंतर इकडे रमा ही रेवाला भेटण्यासाठी बाहेर येते आणि अथर्व तिचा पाठलाग करत अक्षयला तेथे घेऊन येतो. तर अक्षय म्हणतो रमा येथे कोणाला भेटण्यासाठी आली आणि रमा एका दुकानात बसलेली असते. तेव्हा अथर्व म्हणतो की थांब जरा कळेल. तेव्हा रमा इकडे तिकडे डोकावून बघत असते. तर अक्षय आणि अथर्व परत एका गाडीच्या मागे लपतात आणि तेवढ्यात रेवा येते आणि रमाला ती भेटण्यासाठी आलेली असते. तर ते बघून अक्षयला आणखीनच राग येतो आणि ही रमा ह्या रेवाला भेटण्यासाठी आली. तेव्हा अथर्व म्हणतो की पाहिले आणि कळले का? रमा रेवाला विचारत असते की का ग, का बोलावले तुम्हाला इथे? तर रेवा म्हणते की रमा, मी तुला एक प्रॉमिस केले होते, अथर्वला जर पोलिसांच्या ताब्यात द्यायचे असेल तर त्यासाठी लागणारे पुरावे मी तुला देईल. मग या फाईलमध्ये त्याच्या विरुद्ध पुरावे आहे, तो कसा भोंदू आहे, त्याने कसे लोकांना फसवले, हे सगळं या फाईलमध्ये आहे. मग या पुराव्याने तू अथर्वला घरातून बाहेर सुद्धा काढू शकते आणि ही तुला माझी शेवटची मदत, यापुढे आपण फक्त एकमेकींच्या दुश्मन राहू. रमा सुद्धा म्हणते की हो, तुझ्याकडून तर मैत्रीची सुद्धा मला अपेक्षा नाही. रेवा म्हणते की हो, पण अथर्वने माझा जो काही अपमान केला त्याचा बदला तर मी घेणारच. तेव्हा रमा म्हणते की मला पुरावे दाखव आणि रेवा तिच्या हातामध्ये ती फाईल देते. तर रमा फाईल ही वाचते तर तिला खरंच अथर्व बद्दल पुरावे मिळालेले असतात, म्हणून रमा लगेच रेवाला thank you बोलते. रमा म्हणते की रेवा, आता तुला इथून पुढे जर बरे वागता आले तर वागू शकते, पण सतत तू मनात बदल्याची भावना जर ठेवली तुझी कधीच प्रगती नाही होणार. रेवा म्हणते की प्लीज तुम्हाला हे सर्व नको सांगूस, मी माझ्या मनाची राणी आहे आणि राणीच राहणार. मला जेव्हा त्या घरातून बाहेर काढले जात होते तर माझ्या बाजूने फक्त तू उभी होती, म्हणून त्या घरातील आता सर्वजण माझ्यासाठी कायमचे दुश्मनच झालेत. त्याचा बदला तर मी घेणारच, कारण रेवा राजाध्यक्ष असे कुणाला सोडत नाही. एनिवे आता तर मी चालले, पण लवकरच तुमच्या आयुष्यात नक्की येईल वादळ बनून तुमचे सर्वांचे आयुष्य उद्ध्वस्त करायला. अक्षयला हे सर्व बघून खूपच राग येतो, तर अक्षय लगेच रमावर धावून जायला लागतो. तर अथर्व त्याला अडवतो, अक्षय येथे नको, तू घरी जाऊन विचार की रमाला काय विचारायचे ते, रस्त्यात कशाला तमाशा. अक्षय लगेच निघून जातो. तर अथर्व म्हणतो की चला आज रेवा तर घराच्या बाहेर गेलीच, परंतु रमाची सुद्धा आता गचंती होण्याशिवाय राहणार नाही. अक्षय आणि अथर्व घरी येतात तर घरातील सर्वांना अथर्व एकत्र गोळा करतो. तर पार्वती आजी म्हणते की अथर्व अरे सर्व तर एकत्र आले, मग काय असे तू एकत्र का बोलावलेस? तर जान्हवी म्हणते की काय अथर्व, तू आमच्याकडून परत नवीन गेम खेळून घेणारच का? अथर्व म्हणतो की हो गेमच आहे, पण फसवा फसवीचा. मयुरी म्हणते की अरे हा कुठला गेम? जान्हवी म्हणते की अगं तो गेम नसतो का, एकाने दुसऱ्याला फसवायचे, तसेच काहीतरी हो ना अथर्व. आजी विचारते की अरे अथर्व नक्की कसला गेम आपण खेळणार? अथर्व म्हणतो की जेव्हापासून या घरामध्ये मी आलो तर तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी आदर होताच, परंतु आता मी जे काही सांगेल त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला सर्वांना वाईट सुद्धा वाटेल, पण रमा. तर अक्षय म्हणतो की अथर्व प्लीज लगेच कुठल्याही तू निर्णयाला येऊ नकोस, अगोदर मला रमाशी एकट्यात बोलायचे. अथर्व म्हणतो की अरे हे सर्व तुझ्या घरातील आहे, मग तू इथे बोल, इथे काय बोलण्यासाठी तुला प्रॉब्लेम आहे? रमा विचारते की अरे एक सेकंद, रमाचे नेमकं काय? आणि अक्षय म्हणतो की रमा, आणि तेवढ्यात पोलीस घरात येतात. आनंद म्हणतो की काय पोलीस? तर शशिकांत म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब तुम्ही का माझ्यावर ज्या मारेकऱ्याने हल्ला केला तो गुन्हेगार सापडला का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की सॉरी सर, आमचे प्रयत्न तर चालूच आहेत, पण यावेळी मी वेगळ्याच कामासाठी आलो. रमा मुकादम. तर अक्षय लगेच म्हणतो की रमा मुकादम माझी बायको आहे आणि तिला काय झाले? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की त्यांनी आम्हाला येथे पाठवले. तेव्हा पार्वती आजी म्हणते की आता ह्या रमाने काय नवीन उद्योग केला असणार? तर अक्षय विचारतो इन्स्पेक्टर साहेब नक्की झाले तरी काय, तर प्लीज पटकन सांगा, आम्हाला खरंच खूप टेन्शन येते. तर अथर्व खूप घाबरलेला असतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आम्ही कितीतरी महिने झाले एका माणसाला शोधतो, पण आज तो माणूस आमच्या हाती लागणार. अक्षय विचारतो की कोण? तर इन्स्पेक्टर साहेब लगेच अथर्व जवळ येतात आणि त्याची गचंडी धरतात. ते बघून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा अथर्व लगेच म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब मी काय केले? आणि अक्षय मी तुला म्हटलं होतं की रमाचा माझ्यावर विश्वास नाही. पाहिलंस का मग तिने आणि रेवाने मिळून मला कसे अडकवले आणि हे बघ पोलीस मला पकडतात, मग तूच सांगेन ना. तर इन्स्पेक्टर साहेब सनकन अशी अथर्वच्या कानामागे देतात. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अहो इन्स्पेक्टर साहेब, हा खूप चांगला मुलगा आहे आणि त्या रमाचे ऐकून तुम्ही का त्याला अटक करता? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात की मॅडम, याने असेच फसवेगिरीपणा करून कितीतरी लोकांना लुबाडले आणि फसवले, कितीतरी लोकांना याने बर्बाद केले, त्यांच्या प्रॉपर्टी सुद्धा हडप केल्या. अभि मात्र रागाने अथर्वकडे बघत असतो. तर अथर्व म्हणतो की हे सर्व खोटे आहे, मला मुद्दाम फसवले जाते. तेव्हा शशिकांत म्हणतो की अहो इन्स्पेक्टर साहेब, तो असे नाही करू शकत, तो आमच्या अक्षयचा मित्र आहे. तर अभिला हसू येते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब अक्षयला विचारतात की हा तुमचा मित्र आहे का? अथर्व म्हणतो की हो, आणि सांग ना अक्षय, मी तुझा मित्र आहे म्हणून. अक्षय म्हणतो की आमची तोंडओळख होती, परंतु मैत्री मात्र एका महिन्यापूर्वी झाली. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की म्हणजे तुम्हाला सुद्धा त्याच्या मैत्रीच्या जाळ्यात त्याने अडकवले. हा माणूस दिसतो तितका साधा नाही, हा प्रत्येक ठिकाणी एका घरात जाऊन त्यांच्यातील एक म्हणून राहतो, कुणाला याचा संशय सुद्धा येत नाही, त्यांना फसवतो आणि त्यांचा गैरफायदा घेतो, त्यांची प्रॉपर्टी हडप करून पळून जातो. तेव्हा अथर्व म्हणतो की सर काय बोलतात? तर लगेच इन्स्पेक्टर साहेब पुन्हा एकदा त्याच्या कानामागे देतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की इतके दिवस आम्हाला फसवून तू वेश बदलून फिरत राहिला, परंतु आता तर तुझा खेळ संपला. मयुरी म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, अथर्व तसा नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तो खरंच एक चांगला मुलगा आहे. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आमचा गैरसमज होता, पण आता तो दूर झाला. एवढे दिवस हा माणूस आमच्या समोर असून सुद्धा आम्ही त्याला ओळखू शकलो नाही, पण आता तू मात्र कायद्यापासून नाही वाचू शकत. अक्षयला तर पूर्णपणे धक्का बसलेला असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सीमा ही अथर्वाच्या कानामागे देते आणि ही तुझ्या घाणेरडे वागण्यासाठी आणि दुसरी एक कानामागे देते, हे सर्व तुझ्या कृत्यांसाठी. अक्षयला सुद्धा खूप राग आलेला असतो आणि घरातील इतर सर्वांना सुद्धा. तर सीमा अथर्वला खूप मारत विचारते की का रे, का केले तू असे? तेव्हा अथर्व लगेच सीमाचा हात धरतो आणि तिला खूप त्रास देत असतो. तर अक्षय धावतच येतो आणि अथर्वला बाजूला ढकलून देतो. अक्षय म्हणतो की अरे तुझ्यापेक्षा ती रेवा बरी. तेव्हा अथर्व म्हणतो की तुमच्या मुकादमांचे घर तर मी उद्ध्वस्त करणारच. तेव्हा अक्षय खूप रागाने त्याकडे बघत असतो आणि रमा सुद्धा तेथे आलेली असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.